एक महत्त्वाची बातमी कल्याणमधून येते. कल्याणात रेल्वे पोलीस आणि आंदोलनकर्त्यांच्या वकिलांमध्ये बाचाबाची झाली आहे. पोलिसांनी दिरंगाई केली नसती तर आंदोलन झालं नसतं असा आरोप आंदोलकांच्या वकिलांनी केला. त्यावरून रेल्वे पोलीस आणि वकिलांमध्ये बाचाबाची झाली आहे.
गव्हर्नमेंट सर्वंट आहे, त्याला आतमध्ये टाकून दिलं तुम्ही, काय संबंध नाही त्याचा?
वकील आंदोलनकर्त्यांच्या सह्या घेण्यासाठी गेले असता रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यांनी अरेरावी केली असा आरोपही वकिलांनी केलाय.
ओम खाली ये रे.
मला सांगा, 15 तारखेला मुख्यमंत्री येणार म्हणून तुम्ही या गोष्टी दाबून ठेवल्या.
प्रियेश जाधव. ॲक्च्युली आता वकीलपत्र आम्ही सह्या घेत होतो आरोपींच्या, पण पोलिसांच्या दिरंगाईमुळे झाले.
तुम्ही जर 12 तास डिले केला त्याच्यामुळे झालं ना.
पोलिसांच्या दिरंगाईमुळे झाले, प्रशासन चुकीमुळे झाले.
पोलिसांनी जर केलं नसतं ना 12 तास कशाला झालं असतं? कोण आले असते रस्त्यावर? तुम्ही एकच गोष्ट पकडताय, पण त्यांची चुकी तुम्ही मान्य करत नाही का?
पोलिसांचे
काय फक्त म्हणून ठीक आहे, तुम्ही जर तो गव्हर्नमेंट सर्वंट आहे त्याला आतमध्ये टाकून दिला तुम्ही, काय संबंध नाही त्याचा?
ए ओम खाली ये रे.
काय हो? मला सांगा, 15 तारखेला मुख्यमंत्री येणार म्हणून तुम्ही या गोष्टी दाबून ठेवल्या.
प्रियेश जाधव. ॲक्च्युली आता वकीलपत्र आम्ही सह्या घेत होतो आरोपींच्या, पण पोलिसांच्या दिरंगाईमुळे झाले.
तुम्ही जर 12 तास डिले केला त्याच्यामुळे झालं ना.
पोलिसांच्या दिरंगाईमुळे झाले, प्रशासन चुकीमुळे झाले.
पोलिसांनी जर केलं नसतं ना 12 तास कशाला झालं असतं? कोण आले असते रस्त्यावर? तुम्ही एकच गोष्ट पकडताय, पण त्यांची चुकी तुम्ही मान्य करत नाही का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.